ननदी येथील श्री हालसिद्धनाथ यात्रेचा आंबील घागर सोहळा व धार्मिक विधी उत्साहात. चिकोडी तालुक्यातील ननदी येथील जागृत देवस्थान श्री हालसिद्धनाथ यात्रेच्या तिसऱ्या दिवशी आंबील घागर मिरवणूक सोहळा व धार्मिक विधीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. सर्वप्रथम सकाळी अकरा वाजता श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली व विजयसिंह निंबाळकर व विजयसिंह देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली नंदीकरांच्या वाड्यापासून आंबील घागर मिरवणुकीस प्रारंभ झाला व श्री हालसिद्धनाथ मंदिरापर्यंत आंबील घागर मिरवणूक नेण्यात आली. त्यानंतर श्रीमंत सरकार अजितसिंह निंबाळकर यांच्या हस्ते श्री हालसिद्धनाथाचे विधिवत धार्मिक विधी करण्यात आले. त्यानंतर महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. दिनांक एक मे रोजी सकाळी पाच वाजता श्री सचिन पुजारी व श्री कृष्णा डोणे वाघापूर यांच्याकडून नाथांची भाकणूक होणार आहे. त्यानंतर महानैवेद्याचा कार्यक्रम व इतर विविध कार्यक्रमांचं आयोजन होणार आहे. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिकवाड.